शाकंभरी नवरात्रीमध्ये देवदर्शन करून आल्यावरती देवाचे नारळ होते. घरामध्ये गोड कोणी खात नाही, तर मग नारळवड्या केल्या असता. इथे मी भरपूर सारं ओलं खोबरं घालून कोबीची भाजी बनवली आहे. त्यानंतर ननंदेने ह्या कोथिंबीर वड्या पाठवून दिल्या होत्या आणि बघा किती छान लेयर्स पडल्या आहेत ह्या वड्यांना. मस्त तेलामध्ये खरपूस भाजून घेतल्या. त्यानंतर त्यात कढईमध्ये थोडं जास्तीचं तेल बाजूला काढलं आणि फ्राईड राईस करून घेतला. फ्राईड राईस कसा बनवायचा याचा व्हिडिओ मी ऑलरेडी चॅनलवरती पोस्ट केला आहे, नक्की बघा. फ्राईड राईस करताना मी मॅगीचा मसाला मॅजिक आणि मॅगीचंच क्यूब वापरलं आहे. खूप छान चविष्ट होतं, जास्त वेगळं काही मसाले घालावे लागतच नाही. आणि हा बोका बघा कसा आपल्याला मध्ये मध्ये मदत करत आहे. तर आजच्या जेवणात आहे फ्राईड राईस, शेवभाजी जी मी दुपारी केली होती, त्याचबरोबर चपाती आहे, कोथिंबीर वडी आहे, प्रसादाचा पेरू होता तो मी कट करून त्यामध्ये चाट मसाला टाकला आहे, मीठ टाकलं आहे, तो सुद्धा मी जेवणामध्ये घेतला सॅलड म्हणून. कोबीची भाजी, लोणचं आणि कढीपत्ता चटणी. एन्जॉय.